पर्यटकांची नगरी म्हणून ओळख असलेली इगतपुरी आता हळूहळू गुन्हेगारांचं आश्रयस्थान बनू लागली आहे. नुकत्याच पडलेल्या सीबीआयच्या छाप्यामुळे पर्यटकांची इगतपुरी की गुन्हेगारांची बजबजपुरी असा प्रश्न निर्माण झालाय. सीबीआयनं इगतपुरीतल्या एका रिसॉर्टवर धाड टाकत बेकायदेशीर इंटरनॅशनल कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. पाहूयात.
नाशकात इंटरनॅशनल जमतारा. इगतपुरीतील रिसॉर्टवर सीबीआयची धाड. सीबीआय कडून बेकायदा कॉल सेंटरचा पर्दाफाश. नाशिकच्या इगतपुरी शहरापासून 8 ते 10 किलोमीटर असलेल्या बलाईदुरी गावाजवळ असलेलं हे निसर्गरम्य रिसॉर्ट. याच रिसॉर्टमध्ये छापा टाकत सीबीआयने बेकायदा आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत सीबीआयने 6 सायबर गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. या रिसॉर्टमध्ये रूम बुक करून एक फ्रॉड कॉल सेंटर चालवलं जात होतं. सीबीआय अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून कोट्यावधी रुपये रोख, दागिने, सोनं आणि काही लॅपटॉप जप्त केले, ज्यामध्ये भारतासह परदेशातीलही अनेकांना गंडवल्याचं समोर आलंय. इगतपुरीमधील एका रिसॉर्टवर सीबीआयनं धाड टाकली. सीबीआय कडून बेकायदा आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात आला. 6 सायबर गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलाय. बेकायदा कॉल सेंटरद्वारे लोकांची विविध आमिष दाखवून फसवणूक केली जात होती. कॉल सेंटर चालवण्यासाठी 60 ऑपरेटर्सची नियुक्ती करण्यात आली होती. इगतपुरीत बसून अमेरिका, कॅनडातील अनेकांना गंडा घालण्यात आला होता. कॉल सेंटर चालवणारे सर्व सायबर गुन्हेगार मुंबईत राहणारे होते. आलिशान गाड्यांमधून हे सर्व रिसॉर्टवर येत होते. ॲग्री बिझनेस करत असल्याचं सांगत त्यांनी रिसॉर्टवर रूम बुक केल्या होत्या.
इगतपुरीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात छापे पडूनही इगतपुरीच्या पोलिसांना मात्र याची कानोकान खबर नव्हती. केंद्रीय गुप्तचर यंत्रणांनी साधं माहिती सुद्धा पोलिसांना दिली नाही. त्यामुळे स्थानिक पोलिसांची विश्वासार्हता इथे आता पणाला लागली आहे.
इगतपुरीतील हॉटेल्स आणि रिसॉर्टमध्ये बेकायदेशीर कामं चालत असल्याच्या अनेक तक्रारी आतापर्यंत पर्यटकांनी केल्या. लैला खान हत्या प्रकरण, अभिनेत्रींचं रेव पार्टी प्रकरण, आंतरराष्ट्रीय जुगार अड्डाही इथं उद्ध्वस्त करण्यात आला होता. ब्लू फिल्म शूटिंग प्रकरणही या ठिकाणी उजेडात आलं होतं. इगतपुरीत वारंवार होणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे प्रशासनही त्रस्त आहे. भविष्यात या घटना घडू नयेत यासाठी योग्य काळजी घेणार असल्याचं इगतपुरीच्या तहसीलदारांनी सांगितलं.
इगतपुरीमध्ये जे काही अनुचित प्रकाराबाबत जे काही बातम्या कानावर येत आहेत, तर त्या अनुषंगाने आम्ही पोलीस विभाग, त्यानंतर एक्साईज विभाग आहेत, तर अशा इतर सर्व संबंधित विभागाशी समन्वय साधून आम्ही सर्व जे काही रिसॉर्टचे मालक असतील, मॅनेजर्स असतील किंवा हॉटेल चालक असतील किंवा विला असतील यांची लवकरच आम्ही बैठक घेणार आहोत. यापूर्वी देखील गेल्या वर्षी बैठका घेऊन निर्देश दिलेले आहेत आणि संबंधित विभाग त्याप्रमाणे कार्यवाही करत आहे.
इगतपुरीला येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसते आहे. मात्र वारंवार घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे इथल्या पर्यटनाला फटका बसण्याची शक्यता आहे.
पर्यटकांच्या पसंतीला उतरलेल्या इगतपुरीमध्ये आता काही व्यावसायिक आपल्या फायद्यासाठी इगतपुरीला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहे. गरज आहे ती पोलिसांच्या कठोर नियंत्रणासह व्यावसायिकांच्या स्वनियंत्रणाची. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, इगतपुरी, नाशिक.
Zee 24 Taas.